महत्वाची बातमी आहे, कृषी मंत्र्यांनी इतरांना कर्ज भरण्याचा सल्ला देऊ नये, कारण त्यांच्यावरच 13 कोटींचं कर्ज थकीत आहे. त्यांनी आधी ते कर्ज भरावं आणि इतरांना कर्ज भरण्याचा सल्ला देऊ नये असा इशारा Bachhu kadu यांनी दिलेला आहे. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी भांडायला हवं, मात्र तेच शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचे सल्ले देत असतील तर त्यांना घेराव घालावा लागेल असा इशारा सुद्धा Bachhu kadu यांनी दिलेला आहे. आताची महत्वाची बातमी, Bachhu kadu यांनी कृषी मंत्र्यांवर निशाणा साधलेला आहे. कृषी मंत्र्यांनी इतरांना कर्ज भरण्याचा सल्ला देऊ नये असं म्हणत Bachhu kadu यांनी त्यांच्यावरच 13 कोटींचं कर्ज असल्याचं सांगितलेलं आहे.
तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार.
13 कोटी रुपये कृषी मंत्र्यावरच पेंडिंग आहे. त्यांच्या वर्तणुकीमुळेच त्यांची बॅग घाट्यात आलेली आहे आणि म्हणून त्यांनी लोकांना कर्ज भरायचा सल्ला देऊ नये. तुम्ही कर्जमाफी करासाठी भांडा, कृषी मंत्री आहे तुम्ही, आमचे पालकत्व स्वीकारलं आहे कोकाटेजी, नाहीतर आम्ही तुम्हाला पुन्हा घेरावं लागेल मागच्यासारखं.